हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत corn pulao. तर जास्त वेळ न घालवता चला सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला.
तर आता इथे आपण एक कांदा बारीक चिरून घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणे जर तुम्हाला कांदा डोळ्यांना झोंबत असेल तर 5 मिनिटं अगोदर पाण्यात भिजत ठेवायचा आहे. आता इथे आपला कांदा बारीक चिरून झालेला आहे. आता इथे आपल्याला हिरव्या मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट मिरच्या आहेत त्याच्यामुळे मी 4च घेतलेल्या आहेत. इथे आपल्या मिरच्या कापून झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे इथे आता आपण कांद्याची पातही कापून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, ऑप्शनल आहे. तर जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. आता आपण गाजरही कापून घेणार आहोत. तर इथे मी अर्धाच गाजर घेते आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही एक गाजर घेऊ शकता. गाजर, कांदा, मिरची, कांद्याचे पात हे अगोदर सर्व स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तसंच कॉर्न हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इथे आपला गाजर कापून झालेला आहे. तर इथे आता आपल्याला corn pulao बनवायचा आहे, म्हणजे कॉर्न लागणारच. तर 1 वाटी कॉर्न घेतलेले आहेत, गाजर अर्धा घेतलेला आहे, 1 कांदा घेतलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या, कांद्याची पात, मीठ, तेल, लिंबू, pulao masala, tomato ketchup, chilli flakes आणि भातासाठी तांदूळ घेतलेला आहे. तर आता इथे कॉर्न स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे साधारण एक 10 मिनिटं उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित पुलाव बनताना शिजले जाते.
इथे कॉर्न उकडेपर्यंत भातही ठेवून घेतलेला आहे. इथे आपला भात बनवून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे मी आपल्या रोजच्या वापरातील तांदूळ घेतलेले आहेत आणि भात सुटसुटीत होण्यासाठी थोडासा लिंबूचा रस घालून घ्यायचा आहे. तुम्ही बासमती तांदूळही वापरू शकता, पण आपल्या तांदळाचाही छान corn pulao बनतो. कॉर्न उकडताना मी मीठ घातले नव्हते आणि इथे आपले कॉर्न उकडून झालेले आहेत. आता इथे भांड्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला आता कांदा घालून घ्यायचा आहे. आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नेहमी नेहमी जेवणासाठी काय करायचा हा प्रश्न पडतच असतो सर्वांना, तर त्याच्यामुळे कधीतरी असा वेगळं म्हणून corn pulao बनवू शकता आणि झटपट बनतो. इथे आपला कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण मिरची घालून घेणार आहोत. छान परतून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आता यामध्ये आपल्याला उकडलेले कॉर्न घालून घ्यायचे आहेत आणि एक 5 मिनिटं छान परतून घ्यायचे आहेत. आपण कॉर्न उकडलेले असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ परतण्याची गरज नाही, शिजलेले असतात ते. कॉर्न उकडताना मी मीठ घातले नव्हते. आता यामध्ये आपण गाजर घालून घेणार आहोत. तुम्हाला जर कोबी आवडत असेल तर कोबीही घालू शकता. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाजी घालू शकता. आता यामध्ये मी कांद्याची पात घालून घेतली आहे आणि हे आपल्याला एक 2 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं कमी मीठ घाला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 2 मोठ्या वाट्या जो भात बनवलेला होता तो घालून घेते आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टॅमॅटो केचप घालून घ्यायचा आहे. साधारणतः 1 चमचा मी घातलेला आहे. त्याचप्रमाणे 2 लहान चमचे पुलाव मसाला घालून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला थोडेसे चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहे. अगदी थोडेसे घालायचे आहेत, कारण की आपण मिरची घातलेली आहे ह्याच्यामध्ये, तर जास्त तिखट नाही झाला पाहिजे. आणि थोडेसे मीठ घालून घ्यायचे, अगदी थोडेसे मीठ घालायचे आहे.
आणि आपल्याला मध्यम आचेवरती 5 ते 10 मिनिटं पुलाव परतून घ्यायचा आहे.
आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपला corn pulao बनवून तयार आहे. आता यावरती तुम्हाला जर कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर ही अशी घालू शकता. तर अशा पद्धतीने अगदी झटपट आणि चविष्ट असा corn pulao बनवून तयार झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.